ज्वेलर्स असोसिएशननी मला केलेला सत्कार उद्याच्या येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्यासाठी देणारा आशीर्वाद रूपी बळ आहे, असं माझ्यासारखा नागरिकांचा त्या निमित्तानं म्हणतो आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं आश्वस्त करतो की केवळ आपल्या व्यवसायापुरते नव्हे तर व्यवसायाच्या पलीकडे जाऊन समाजातल्या वेगवेगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये समरसतेने महावीर धर्माचं आचरण करत जैन समाज ज्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतो आहे याचा एक अभिमान भारतीय नागरिक म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मला 100% त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून अशा वेळेला आपण सन्मानित केल्याबद्दल आपले मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. आता रोह्यात किती दुकान आहेत मला माहीत नाही.
रोह्यात आपलं टोटल रोहा कोलाड म्हणून असोसिएशन ठेवलेले आहे, ते 23 दुकान आहेत. पूर्वी जिल्ह्यात आपलं साडे
ते सोनं आणि त्या सोन्याच्या व्यवसायिकांनी माझा सत्कार करणं म्हणजे कुणी काही जरी बोललं तरी सुद्धा हे 52 आहे असा त्याचा नफा आहे, असं त्या ठिकाणी त्या ठिकाणी मानतोय. म्हणून ज्यांना काय कळायला असेल, जे घेऊन आले असतील त्यांना कळलं असेल मला काय बोलायचं आहे ते. असं चालत असते रथचक्र. आणि ज्यांना ज्यांना कौशल्य आहे की कशामध्ये नेमकं काय, कशात भेसळ आहे, कशात नाही आणि काय खरं आहे हे ओळखणारी माणसं म्हणजे इथे बसलेले सगळेजण याच्यातले तज्ञ आहेत. त्या भेसळ असलेल्यांना ते बोलवत नाही, खरं असलेल्या भावाकडे आपल्याला बोलवतात आणि त्यांना त्या ठिकाणी सत्कार करतात. तो जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी काय घाबरू नको, काय होत नाही. माझ्या.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.